उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरतायत, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, काँग्रेसकडे जात आहे, शरद पवारजीकडे जात आहे. आणि केंद्र सरकारचं धन्यवाद देतो, अभिनंदनही करतो की मोदीजींनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, जाहीरनामा दिला होता, त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन हा एक अत्यंत महत्त्वाचा जाहीरनाम्यामध्ये समावेश होता. आणि या शंभर दिवसामध्ये, पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं आणि आज वन नेशन वन इलेक्शनचा मंत्रिमंडळाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ठराव झाला. लवकरच राज्यसभा लोकसभेमध्ये यावर चर्चा होऊन मला असं वाटतं या देशामध्ये अनेक वर्षापासून एकोणीसशे बावन्न सत्तावन्न याचे अनेक रेफरन्सेस आहेत, तर अनेक वर्षानंतर आज या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला आणि हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे, सरकार मोठ्या प्रमाणात एका वेळीच येणे आणि दोन्ही सरकार, केंद्र सरकार राज्य सरकार एका वेळी आले तर या दोन्ही सरकारमधला जो विकासाचा जो एक अजेंडा असतो तो अजेंडा सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल. दोन्ही सरकार म्हणजे कुठल्याही पक्षाचे असो, दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे. आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो, जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो, प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता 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 आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो, जनतेचा काळ वाया जातो, काळ वाचणार आहे, मोठा काळ वाचणार आहे.
नरहरी झिरवळांनी काल गौप्यस्फोट केला की मुख्यमंत्री जे आहेत, मी देखील मुख्यमंत्री पदाचा दावा केला होता. अजित पाट जयंत पाटलांना असं पत्र देखील केलं होतं. परवाच्या दिवशी असा दावा केला होता. तुमची काय?
मला माहित नाही झिरवळ काय बोलले, पण या राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाला घेऊन धुसफूस आहे. शरद पवार साहेबांना, सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचा त्यांनी चंगच बांधला आहे. उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरतायत, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, काँग्रेसकडे जात आहे, शरद पवारजीकडे जात आहे. तिकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले सारखे अजून दहा नेते तयार झाले आहेत, त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांची चळावळ आहे. आमच्याकडे फक्त डबल इंजिन सरकार आलं पाहिजे. केंद्रातलं दोन हजार एकोणतीसचं मोदीचं सरकार एकोणतीस पर्यंत आणि राज्यातलं सरकार जर एका विचाराचं आलं आणि हे दोन्ही सरकार जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला एक मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून डबल इंजिन सरकार या महाराष्ट्राला पाहिजे. कारण दिल्लीमध्ये मोदीजी दोन हजार एकोणतीस पर्यंत आता आहे, त्यांचा सरकारचा पुरेपूर फायदा या महाराष्ट्राला झाला पाहिजे. जर महाविकास आघाडीला चुकून मत दिलं आणि सरकार जर चुकीचं आलं तर त्या पद्धतीनं जसं उद्धव ठाकरेंनी पंधरा योजना बंद केल्या होत्या त्यांच्या काळात, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा बंद केली होती. पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जर चुकीचं सरकार आलं तर मोदी सरकारच्या, केंद्र सरकारचा कोणताही सपोर्ट या महाराष्ट्राला ते घेणार नाही. मोदीजींनी किती म्हटलं हे घ्या हे घ्या, तर हे लोक घेणार नाही, कारण मोदींचं नाव होईल म्हणून हे लोक त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक लोक योजना डिनाय करतील, योजना येऊ देणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं डबल इंजिन सरकार आमची प्रायोरिटी आहे, मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीची प्रायोरिटी आहे.